तो काही रचना अशा असतात की त्या वाचल्यानंतर गायचा मोह होतो. ज्या रचनेला वेदनेचा हुंकार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजाची वेदना पाहून, समाजाचं दुःख पाहून ज्यांच्या वाणीला आणि लेखणीला तलवारीची धार मिळत होती असे वामनदादा कर्डक यांची ही रचना आहे. आणि आज बलिप्रतिपदा आहे आणि बलिपती प्रतिपदा म्हणजे आपण बळीचं स्मरण करतो, इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. बळी हा संविभागी होता. असलेल्या संपत्तीचं सगळ्यांमध्ये वाटप समान रीतीने करण्यासाठी बळीची ओळख आहे इतिहासामध्ये. आणि असाच वाटा मागणारी कविता रचना ही वामनदादा कर्डकची आहे. आणि त्या काळामध्ये जे त्यांनी वर्णन केलेले, अगदी आतापर्यंत सगळ्या कवींनी म्हणजे एक सामाजिक वेदनेचा हुंकारच आपल्या कवितेतून बाहेर काढलेला आहे. आणि खरा कवी तोच असतो ज्याला समाजाची वेदना कळते कळते किंवा नस कळते. अशीच वेदना वामनदादा कर्डक यांनी आपल्या लक्षात येईल की ती परिस्थिती त्या काळाची आणि आजची परिस्थिती सारखीच आहे. सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो, सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो, सांगा धनाचा साठाना आमचा वाटा कुठं हाय हो, सांगा धनाचा साठाना आमचा वाटा कुठं हाय हो. कालच्या दिवाळीचं उदाहरण उबाळे महाराजांनी सांगितलं. एकीकडे दहा दहा वीस वीस हजार कोटींचे बंगले तो आणि दुसरीकडे झोपायला जागा नाही म्हणून माणसं रस्त्यावर झोपतात. एकीकडे काय काय खावा हा प्रश्न आहे, तर दुसरीकडे काय खावा हा प्रश्न आहे. एवढी टोकाची विषमता आज लोकशाही म्हणून घेणाऱ्या राष्ट्रामध्ये आहे. आणि इथं सगळ्यात जास्त हाल कोणाचे आहेत तर शेतकरी, कष्टकरी, मजुरांचे आहेत. आणि हा देश कृषीप्रधान आहे. सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो, सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो, सांगा धनाचा साठाना आमचा वाटा कुठं हाय हो, सांगा धनाचा साठाना आमचा वाटा कुठं हाय हो. घाम शेतात आमचा गळ, चोर आयताच घेऊन पळ, घाम शेतात आमचा गळ, चोर आयताच घेऊन पळ, धन चोरांचा हा पळण्याचा फाटा कुठं हाय हो, धन चोरांचा हा पळण्याचा फाटा कुठं हाय हो, सांगा धनाचा साठाना आमचा वाटा कुठं हाय हो, सांगा धनाचा साठाना आमचा वाटा कुठं हाय हो. या देशाची संपत्ती ही सगळ्याची असं म्हटलं जातं, पण आज ऐंशी टक्के संपत्ती वीस टक्के लोकांच्या ताब्यात आहे आणि राहिलेली वीस टक्के ऐंशी टक्के लोकांमध्ये कशी तरी विभागलेली आहे. लोणी सार तिकडं पळ, इथं भुकेन जीव हा जळ, लोणी सार तिकडं पळ. इथं भुकेन जीव हा जळ, अहो दुकानवाले दादा आमचा आटा कुठं हाय हो. अहो दुकानवाले दादा आमचा आटा कुठं हाय हो. सांगा धनाचा साठण आमचा वाटा कुठं हाय हो. सांगा धनाचा साठण आमचा वाटा कुठं हाय हो. न्याय वेशीला टांगा साधा, माल त्याचा की आमचा वादा. माल शेतकऱ्याचा मोंड्याला जातो आणि शेतकरी उभा असतो. माल शेतकऱ्याचा असतो पण भाव ठरवायचा अधिकार त्याला नाही. दोन हजार चौदामध्ये जे सोयाबीन आणि कापसाचे भाव होते तेच आज येतं. बाकीच्या किमती कुठं गेल्यात ह्याचे आपण सगळे साक्षीदार आहे. मोंढ्याला माल जातो आणि शेतकरी परक्यासारखा उभा असतो त्या ठिकाणी. वामनदादा विचारताय त्या ठिकाणी, न्याय वेशीला टांगा सदा, माल त्याचा की आमचा वदा. न्याय वेशीला टांगा सदा, माल त्याचा की आमचा वदा. करा निवाडा अना तराजू काटा कुठं हाय हो. करा निवाडा अना तराजू काटा कुठं हाय हो. सांगा धनाचा साठण आमचा वाटा कुठं हाय हो.
वा महाराज वा.
सांगा धनाचा साठण आमचा वाटा कुठं हाय हो. इथं मिठात शिजते तुरी, तिथं मुर्गी काटा सुरी. संसदेत आणि विधिमंडळात जेवण कितीला मिळतं हे सगळ्यांना माहिती आहे आणि सर्वसामान्यांना तेवढ्यात नाश्ता सुद्धा भेटत नाही. इथं मिठात शिजते तुरी, तिथं मुर्गी काटा सुरी. सांगा आम्हाला मुर्गी कटलेट काटा कुठं हाय हो. सांगा आम्हाला मुर्गी कटलेट काटा कुठं हाय हो. सांगा धनाचा साठण आमचा वाटा कुठं हाय हो. सांगा धनाचा साठण आमचा वाटा कुठं हाय हो. इथं बिराड उघड्यावर किती कुटुंब आहेत दिवाळीमध्ये आता उघड्यावर आहेत, छोट्या छोट्या लहान लहान लेकरासहित उघड्यावर आहेत ते. आणि बंगले वरी पाहाय गेलं तर पाठीमागं पडेल माणूस, एवढे उंच आहेत. भारतामध्ये असे काही माणसं आहेत, एक साडी एकदा वापरली तर दुसऱ्यांदा वापरत नाहीत, एक चप्पल एकदा वापरली तर दुसऱ्यांदा वापरत नाहीत, एक पर्स एकदा वापरली तर दुसऱ्यांदा वापरत नाहीत, एक चहाचा कप एकदा त्या चहा पिला तर दुसऱ्यांदा पित नाहीत. पण असे लोक आहेत कोट्यावधी की ते सगळ्या ह्या सुविधापासून वंचित आहेत. इथं बिराड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर. इथं बिराड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर. या दुबळीचं धुडकं फडकं धाटा कुठं हाय हो.
या दुबळीचं लुगडं फडक धाटा कुठं हाय हो? सांगाधनाचासाठानआमचावाटाकुठंहायहो? सांगाधनाचासाठानआमचावाटाकुठंहायहो? वामनदादा शेवटी काय म्हणतात बघा, आणि ती वेळ येणार आहे. नेपाळमध्ये काय झालं, बांगलादेशात काय झालं, श्रीलंकेमध्ये काय झालं आपण पाहतोय. एकदा सामान्यांचा उद्रेक झाला तर तो कुणाला झेपत नाही. शेवटी लोकांच्या सहनशीलतेला अंत असतो. शोधा सारे साठे चला, आज पाडा वाटे चला, शोधा सारे साठे चला, आज पाडा वाटे चला, अहो वामनदादा आमचा घुगरी घाटा कुठं हाय हो? अहो वामनदादा आमचा घुगरी घाटा कुठं हाय हो? सांगाधनाचासाठानआमचावाटाकुठंहायहो? सांगाधनाचासाठानआमचावाटाकुठंहायहो? सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो? सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो? आज वामनदादा असते तर काय म्हटले असते? सांगा आम्हाला अदानी अंबानी रामदेव बाबा कुठं हाय हो? सांगा आम्हाला अदानी अंबानी रामदेव बाबा कुठं आहे हो? सगळी संपत्ती ह्यांच्यातच वाटून घेतली हो, सामान्यांकडे काही आहे ना. सांगा आम्हाला बिर्ला टाटा बाटा कुठं हाय हो? सांगाधनाचासाठानआमचावाटाकुठंहायहो? सांगाधनाचासाठानआमचावाटाकुठंहायहो?